तर सध्याच्या घडीला दाऊद इब्राहिमबद्दल ज्या काही गोष्टी समोर येत आहेत त्यापैकी प्रामुख्याने असं म्हटलं जात आहे की दाऊदवर अज्ञात लोकांनी विषप्रयोग केला आणि दाऊद आत्ता मृत्यूच्या एकदम जवळ आलेला आहे आणि दाऊद आता मरणारच आहे. इंडिया टुडेने एक बातमी पब्लिश केली आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की पाकिस्तानमधल्या कराचीमध्ये हॉस्पिटलमध्ये दाऊद इब्राहिमला ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर दाऊद इब्राहिम ज्या हॉस्पिटलमध्ये आहे त्या बाहेरचा कडेकोट बंदोबस्त आणि पाकिस्तानची जी गुप्तहेर संघटना आहे, अर्थात आयसिस जिला आपण म्हणतो किंवा जिला आपण ओळखतो, तर ते या संघटनेकडून हॉस्पिटल बाहेर फार कडेकोट बंदोबस्त करवण्यात आला आहे किंवा जे लष्कर आहे पाकिस्तानमधलं तर ते दाऊदच्या हालचालींवर प्रामुख्याने लक्ष ठेवून आहे. मुळात मुद्दा सगळ्यात पहिले इथे येतो की दाऊद इब्राहिम गेल्या 40-50 वर्षापासून जो एवढ्या टाईट सिक्युरिटीमध्ये जगतो त्याच्यावर विषप्रयोग झालाच कसा किंवा त्याच्यावर कुठल्या अशा अज्ञात लोकांनी विषप्रयोग केला, कदाचित याची प्लॅनिंग पूर्वनियोजित होती का, किंवा मग ही जर प्लॅनिंग पूर्वनियोजित असेल तर मग ती प्लॅनिंग नेमक्या कोणत्या देशाकडून घडवून आणली. कारण दाऊद इब्राहिमच्या मृत्यूपाठी केवळ भारताचंच भलं होणार अशातला भाग नाही, तर याच्या पाठीमागं खूप मोठ्या रशिया असेल किंवा मग अमेरिका असेल किंवा मग चीन असेल किंवा मग जपान असेल, तर ह्या चार देशांचा फार मोठा हात असणार आहे. दाऊद इब्राहिमची जर डेथ झाली तर त्यांच्यासाठी कुठे ना कुठे जे काही इंटरनल जे काही पॉलिटिक्स चालतं तर त्याच्यामध्ये त्यांच्याकडून खूप मोठा वाव निर्माण होणार आहे दहशतवाद्यांना पाठपुरावा करण्यासाठी आणि एकमेकांना मोठ्या राष्ट्रसंघांवर कुरघोडी करण्यासाठी. त्यामध्ये प्रामुख्यानं रशिया आणि अमेरिका हे दोन एकमेकांवर तर टपून आहेतच, याबाबत नव्याने काही सांगायला नको, त्याचा उलगडा अख्खा एका सेपरेट व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे करूयात. तर आता मुद्दा असा आहे की दाऊद इब्राहिमच्या पाठीमागं कुठला जरी देश कार्यरत असला तर ही चांगलीच गोष्ट आहे की दाऊद इब्राहिमची डेथ होणार, पण दाऊद इब्राहिमची डेथ होणं इतक्यावरच सर्व काही थांबत नाही. तर दाऊदचे जे काही काळे धंदे आहेत, ड्रगचं स्मगलिंग असेल किंवा मग बिल्डर्सकडून खंडणी वसूल करणं असेल किंवा मुंबईच्या धारावीसारख्या स्लम एरियाजमध्ये जे काही आहे ते कुठे ना कुठे बंडखोरी निर्माण करणं आणि नव्याने नवी जी काही जनरेशन आहे ते गुंड तयार करण्याची जनरेशन किंवा जो काही तो एक प्रकारचा साचा आहे, तर ह्या चेन थोडक्यात जी असते एक प्रकारे एखाद्या दहशतवादी किंवा एखाद्या टेररला कनेक्टेड, तर ती टेररला कनेक्टेड चेन जी आहे तर ती कुठेतरी नष्ट झाली पाहिजे. आणि ही चेन जर नष्ट होणार असेल तर फक्त आणि फक्त दाऊदचं मरून चालणार नाही, तर दाऊदच्या सोबत कनेक्टेड असलेले जे काही त्याचे भाऊ आहेत, त्याचे बहीण आहे, त्याचे जे इतर नातेवाईक आहेत जे मुंबईमध्ये अजून कार्यरत आहेत, NIAकडून ज्यांना एक दोन जणांना पकडण्यात आलेलं आहे, तर ही सगळी चेन जी आहे तर ही चेन कुठेतरी नष्ट होणं आणि नष्ट करणं फार गरजेचं ठरतं.